नमस्कार, कहिए क्या सुनेंगे आप?
नाद करते का? यायला लागतंय हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय.
स्टार उत्सव सोनपरी आणि हॉटेल जलपरी.
तसा हत्ती हॉटेल भाग्यश्रीला आज रविवार, हत्तीमध्ये चार घातले होते सकाळी.
अव कुठून काय, अव कुठून काय, सकाळ सकाळ उठून चड्डीत मुतून, अव कुठून
आई काय प्रकार?
कुठून कुठून अव कुठून कुठून?
भैया गायकवाड बोलतो the king maker group अध्यक्ष.
खोट बोलायचं नाही, अव कॉपी करायची नाही.
नाद करते का? यायला लागतंय हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
खोट.
फिर मैं स्टीयरिंग में उंगली डाल के घुमाई, रोड रोलर जगह पे घर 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 जगह पे घर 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 घर।
तसा हत्ती हॉटेल भाग्यश्रीला आज रविवार, हत्तीमध्ये चार घातले होते सकाळी.
बाई.
हे तीन इथं अकरा कापले होते आपण. किती? अकरा. आणा इकडं. नंबर एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी, हॉटेल भाग्यश्री ओरिजिनल डावरा. कसा आहे जण का? फक्त हॉटेल भाग्यश्रीला.
सोपं नव माय, स्टार उत्सव सोनपरी आणि हॉटेल जलपरी.
चांगला बोले.
कू.
हा भैया गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष. हा म्हणलं, अरे येवल्या येवला स्टेशन रोडला लाईट का बरं नाही? सोडता का नाही ती? येऊ तिथं नाही, येऊ का लगेच? सोडता का नाही? आमचं काम चालू आहे इथं कार्यक्रमात आहे. सोडता का नाही लवकर? नाही, लगेच सोडा, लगेच सोडा. फोन चालू राहू दे, लगेच सोडा. हो, सोडा लगेच, लगेच सोडा. हो.
डंगड़क मदड़क डंगड़क मदड़क डंगड़क मदड़क डंगड़क मदड़क डंग डिंग डिंग डंगड़क नदड़क डंग डिंग डिंग डंग।
हॅलो, कुठं आहे दादा? भैया गायकवाड बोलतो, the king maker अध्यक्ष ग्रुप येवला. अं, माळेगावला अग्निशामक पाठवा ना अर्जंट. हो, अर्जंट अग्निशामक लागते. तिथे जडीत झालंय घराचं काय, वायरी लूज कॉन्टॅक्ट झालं काय म्हणे, तर ते वायरचं हे झालंय. अर्जंट पाठवा ना गाडी. मी येतोय पाच मिनिटात तुमच्या गाडी मागं. लवकर जाऊ दे माळेगाव.
थोड़ी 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 तू है कितनी थोड़ी, दीवानों की बातें दीवाने करते हैं, दीवानों की बातें दीवाने करते हैं, दीवानों की बातें दीवाने करते हैं। राम कसम मैं रह न सकूंगा अब तेरे बिन जो।